कोण कसा वागतो याचा लेखाजोखा देव ठेवत असतो उद्धव ठाकरे कोण कसा वागतो याचा लेखाजोखा देव ठेवत असतो तुम्ही सर्वांनी साकडे घातले आहे की मी पुन्हा मुख्यमंत्री हो पण माझी तशी इच्छा आधीही नव्हती आणि आताही नाही जे धर्माच्या नावानं पाप करत आहेत त्यांचा पूर्ण नायनाटकर असं साकडं घातलं आहे पाप करणारी जी माणसं आहेत त्यांना राजकारणातून कायमचे नष्ट करून टाकले पाहिजे देव आपले ऐकल्याशिवाय राहणार नाही भवानी शंकर हे देशावरचे आणि महाराष्ट्रावरचे अरिष्ट दूर कर मी तुझ्या दर्शनाला परत येईन असे वक्तव्य शिवसेना गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी केले आहे सर्वांनी म्हणजे सर्व जे राज्यकर्ते आहेत राज्यकर्ते येत असतात आणि जात असतात पण देव मात्र चिरकाल असतो आणि सदैव असतो तोच बघत असतो <णगाँगी> आणि इकडे आल्यानंतर ह्या म्हणजे हे मी बोलतोय त्याला ते एक उदाहरण आहे शिवकालीन समया त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासूनच्या ह्या समय आहेत वेळ जात असतो पण कोण कसं वाचतोय याचा लेखाजोखा हा देव तुमच्या सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी साकडं घातल्या मी पुन्हा मुख्यमंत्री हो माझी तशी काही इच्छा आधीही नव्हती आताही नाही त्याची जी काही इच्छा होती की माझ्या आत्ता हे व्हावं ते झालं संग, आणि जे आत्ता विनायकराव तुम्ही म्हणालात की तुम्ही अचानक मी त्या वेळेला आलात काय हे नाव सुचवलं काय मी तिथे होतो काय आणि झालं तर मी धूतपापेश्वरच्या हेच सांग सांगेन की नाव धूतपापेश्वर आहेत जे धर्माच्या नावाने पाप करतायत त्यांचा पूर्ण नायनाटकर आणि ही सगळी मंडळी आहेत राजन आहेत विनायक आहेत भास्करराव आहेत तुम्ही सगळे बघताय काय यांचं पाप आहे काय यांनी गुन्हा केलाय काय यांच्या मागे लागलाय आता तसा प्रत्यक्ष देव समोर उतरून काय करणार नाही पण मतदानाच्या वेळेस देव तुमच्यात उतरला पाहिजे मतदानाच्या वेळेला जो काही आत बसलेला माझा भवानी शंकर आहे तो तुमच्या रूपाने मतदान केंद्रावर गेला पाहिजे आणि ही सगळी पाप करणारी माणसं आहेत त्यांना कायमचे एकदा नष्ट करून टाकलं पाहिजे राजकारणा आणि मला मी या भवानी शंकराच्या दुतपापेश्वराच्या चरणी घालतो आहे आणि मला खात्री आहे की देव आपला ऐकल्याशिवाय राहणार नाही आणि परत मी नक्की येणार मुख्यमंत्र्यांनी बोललो होतो की मी पुन्हा येईन तसं नाही मी हे देशावरती आणि महाराष्ट्रावरच अरिष्ट हे भवानी शंकर नष्ट कर मी तुझ्या दर्शनाला सुद्धा वाजत गरी ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी रत्नागिरी